मराठी बोलल्यावरून पुन्हा मराठी माणसाला हिन वागणूक एक डोंबिवलीकर ज्येष्ठ नागरिकाला मराठीत बोलल्यामुळे अपमानास्पद वागणूक मिळाली एवढंच नाही तर कुठेही तक्रार करा आमचं कोणी वाकडं करू शकणार नाही असा इशाराही मुंबईत झालेल्या एका प्रदर्शनात कार्यक्रमात डोंबिवलीकर रमेश विठ्ठल पारखे यांना देण्यात आला यामुळे संबंधित जीपीओ पोस्ट खात्यातील अधिकाऱ्यांना पारखे यांनी लेखी तक्रार केली ले। आता याविषयी राज्य सरकार काय भूमिका घेतं या प्रतीक्षेची पारखे वाट आहेत याविषयी रमेश पारखे यांनी सांगितल्याप्रमाणे पोस्ट खात्यातर्फे महापेक्स पंचवीस हे प्रदर्शन बावीस ते पंचवीस जानेवारी रोजी चार दिवस मुंबईत वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं भरवण्यात आलं होतं या प्रदर्शनात डोंबिवलीकर पारख्यांना काही साहित्य खरेदी करायचं होतं तेव्हा खिडकी नंबर बत्तीसवर वर असलेल्या व्यक्तीशी याविषयी मराठी भाषेत संभाषण केलं असता हिंदीत बोला असं सा सांगण्यात आलं परंतु पारखे यांनी हिंदीत का आपणास मराठी येत नाही का असा प्रतिप्रश्न केला तेव्हा हिंदीतच बोला असं सांगण्यात आलं इतकंच नाही तर माझ्याबद्दल कुठेही तक्रार करा माझं काही बिघडणार नाही मी मराठी बोलणार नाही असा तोरा केला असा ताठर वागणुकीमुळे पारखे यांनी तक्रार तक्रार केली असल्याचं सांगितलं आमच्या मराठी भाषेला राज्यभाषा दर्जा मिळाला असून जर अशी वागणूक दरवेळी मिळत असेल तर न्याय कोणाकडे मागायचे असे विचार नाता पारखे करतायत रमेश विठ्ठल पारखे मी डोंबिवलीला सर्वे शॉल शेजारी राखी अपार्टमेंट टिळक रोड येथे राहतो मी निवृत्त एल आय सीमधून निवृत्त प्रशासनिक अधिकारी म्हणून झालो आहे मला स्टॅम्प जमवण्याचा छंद आहे मी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून विविध देशांचे स्टॅम्प आणि खास करून भारताचे स्टॅम्प जमवतो त्यानिमित्ताने मी विविध वी प्रदर्शन होत असतात त्यांना मी भेट देत असतो असंच एक महापेक्स नावाचं प्रदर्शन महा भारत सरकारच्या पोस्ट अँड टेलिग्राफ खात्यातर्फे जी पी ओ फिलाटेलिक ब्युरो यांच्यातर्फे बावीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर भरलं होतं हे प्रदर्शन अतिशय मोठं असतं असतं माझ्या माहितीप्रमाणे मी हे चौथं चौथं प्रदर्शन बघतो आहे आणि या प्रदर्शनामध्ये फर्स्ट डे कवर स्टॅम्प्स त्यांचे फोल्डर्स भरते जे जे प्रदर्शन भरतं त्याचं आणि शिवाय विविध स्टॉल्स असतात ता, जे स्टॅम्प्स विकत असतात आणि घेत असतात याचं तिथे विक्री होत असते था। ते हे प्रदर्शन आमच्या दृष्टीनं परवणी असते मी भेट गेलो ब पंचवीस तारखेला दुपारी तीन वाजता मी त्या फिला ब्युरो काउंटर नंबर बत्तीस येथे दुपारी तीन वाजता गेलो कारण मला हवं होतं तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही बत्तीस नंबरच्या काउंटरवर जा तिथे तुम्हाला सगळं साहित्य मिळेल मग तिथे गेल्यानंतर मी तिथे दोन असिस्टंट बसले होते त्यापैकी मी एकाला म्हटलं मला अमुक अमुक मराठीत बोललो अमुक अमुक हवं आहे कारण मला मराठीत बोलायची सवय आहे तर त्याने सांगितलं आप क्या बात कर हमको समझ नहीं? आपको हिंदी में ही बात करणार पड़ेगा तर मी म्हटलं रहे हो आप महाराष्ट्र महते हो, मरा मराठी सुनना सुननाही पडेगा बोलता है, हम नुक नाही मानेगे हम नाही जबाब आपको।, आपको हिंदी हिंदीमध्ये बात करणार पडेगा मग म्हटलं मी शिकायत करतो तुमची त्याच्या शेजारी जो दुर्दैवाने ठेवला होता तो हिंदीच होता तो उठून उभा राहिला आणि मला म्हणाल जाऊ किधर शिकायत करणार उदर करो मग मी नायलाजाने आता एवढा लांबणं आलो होतो मग आमचा माझा आवाज चढलेला म्हणून एक मराठी एम्प्लॉय झाला पण तो शेवट झाल्यावर आला तर त्याच्यानंतर मग मी ते साहित्य विकत घेतलं आणि ताबडतोब ऑफिसर शोधायला ब गेलो तिथल्या तिथे क तक्रार नोंदूया म्हणून फिलाटेलिप ब्युरोच्या पण दुर्दैवाचं झालं की फार मोठं फंक्शन होतं प्रचंड संख्येने लोक आले होते स्टेजवर सगळे पोस्टाचे अधिकारी बसले होते त्यामुळे मला तक्रार नोंदवायला कोणी अधिकारी उपलब्ध त्या दिवशी झाला नाही म्हणून मग मी आत्ता डायरेक्टर फिलाटेलिप ब्युरो जी पी ओ मुंबई वन यांच्याकडे रीतसर तक्रार केलेली आहे आणि मी गेले पाच वर्ष गेले चार एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून स्टॅम जमवतोय माझा या हे चौथं प्रदर्शन आहे माझ्या माहितीप्रमाणे माझी मागणी अशीच आहे की मी आत्तापर्यंत हे कधी अनुभव अनुभवलं नव्हतं की म म हिंदीमध्ये मरा मरा हिंदीमध्येच बोला हे आत्ता या प्रदर्शनाने पहिले बोलले गेले तेव्हा इथे जी आता जो स्टाफ येतो तो, तो अहिंदी येतो आहे असं मला जाणवलं त्या दिवशी एकंदर बोलण्यावरनं तेव्हा फिलाटेलिक ब्युरोच्या डायरेक्टरनी अशी सोय केली पाहिजे की जर एक हिंदी ठेवला असेल तर दुसरा मराठी ठेवलाच पाहिजे किंवा निदान हिंदी अहिंदी असला तरी त्याला मराठी समजलं पाहिजे असा माणूस ठेवला तरी आमचं काय म्हणणं नाही पण मराठीमय बात नाही करणे का हिंदीमही करू हे म्हणणं चूक आहे कारण केंद्र सरकारच्याही सूचना आहे की तीन भाषामध्ये केंद्र सरकारच्या कार्यालयाने व्यवहार केला आहे त्याला छेद जातो या वागणुकीने हो कारवाईचे मी सांगितलं आता ती कारवाई त्यांचे काय नियम होतील केली तर त्यांनी आता कशी ते कसे ॲक्शन घेतात मला माहिती नाही मी तक्रार करायचं काम केलंय